हॅलो नमस्कार, मी monika mohan आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे सॅटरडे, स्कूलचा हाफ डे आणि आजच्या दिवशी काही स्नॅक्स टिफिनवरती नेलं तरी चालतं. इतर दिवशी भाजी चपाती कंपल्सरी आहे, तर मी आज त्याला टिफिनवरती आलू पराठा देणार आहे. त्यानेच काल सांगितलं मला की आलू पराठा बनवून दे. तर बटाटे मी उकडून ठेवलेत लवकर थंड व्हावेत म्हणून. आता प्रिपरेशन करते बाकीची आणि नंतर आलू पराठा बनवायला घेते. पण बाहेर इतकं कडक ऊन पडलंय, घाम यायला लागलाय. पावसाळा असला तरी पण ह्या कडक उन्हाला आपल्याला फेस करावंच लागतंय. बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय, इकडे अजूनही पाऊस नाहीये. अधूनमधून येतो पण एकदम बारीक बारीक पाऊस असतो, त्याच्यामुळं काहीच होत नाही. सो चला आता मी प्रिपरेशन करते आणि नंतर मग भेटूया.
सकाळी आठ वाजले तरी शौर्याची झोप होत नाही आणि झोपेतून उठला तरी असाच अंथरुणावर लोळत असतो. तर आज मी थोडीशी ओरडूनच बोलले, मग उठला आणि आंघोळीला निघलाय. झोपेतून उठल्यावर पहिल्यांदा आंघोळ आणि मग बाकीचे सगळे कामं. ही अशी सवय मी त्याला लहानपणापासूनच लावली आहे, त्यामुळं तोही उठल्या उठल्या आंघोळीलाच जातो. तर आता इथं बाहेर झाडू मारते मी. झाडू मारायला मावशी येतात, तरी पण मी पुन्हा एकदा थोडंसं बारीक सारीक माती असते ती झाडू मारत असते. आता ही सकाळची सगळी कामं उरकायला घेतले. त्या सगळ्यात आधी अंथरुणं काढून मग झाडू मारायचं काम असतं. पराठे बनवण्यासाठी पीठ मळून घेते. परातीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, चिमूटभर मीठ टाकलं आहे. थोड्याशाच क्वांटिटीमध्ये पीठ मळायचं आहे, कारण आरू आलू पराठे बनवायचे आहेत आणि ते पण थोडेसेच बनवायचे आहेत ब्रेकफास्ट पुरते. आम्ही दोघेच आहोत नाश्त्यासाठी आणि दुपारी मी फक्त मूगडाळीची खिचडी बनवणार आहे. तर पीठ चाळून घेतलं आहे मी, आता पीठ मळून घेते पटकन आणि त्यानंतर मग बाकीची प्रिपरेशन दाखवते.
तीन लहान आकाराचे बटाटे मी मॅश करून घेतलेत आणि त्यामध्ये मसाले ॲड करते. मसाल्यांमध्ये मी लाल तिखट टाकते, पण थोडंसंच टाकणार आहे, कारण शौर्यला खायचे आणि त्याला जास्त तिखट पण नको. यामध्ये पुन्हा हिरवी मिरची पण ॲड करायची, त्या हिशोबाने मी लाल तिखट टाकले. थोडीशी हळद पावडर टाकली आहे, पाव चम्मच धना पावडर पण ॲड केला आहे आणि चवीपुरते मीठ ॲड केले. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करायची होती, पण कोथिंबीर घरामध्ये शिल्लक नाही. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली, पण त्यातून थोडीशी मी काढून ठेवलेत, कारण तिखट लागेल आणि शौर्य खाणार नाही, त्यामुळे
मिक्स करून घेते.
आता थोडंसं तूप काढून घेते मी पराठ्यांना लावण्यासाठी. तेलही लावलं तरी चालतं, पण शौर्य खाणार आहेत पराठे आणि डायरेक्टली तर तो तसं खात नाही, त्याला लपून छपूनच तूप खायला घालावं लागतं. आता हे मी पिठामध्ये सगळं स्टफ केलं आहे मसाला पराठ्याचा आणि हळूहळू हाताने सगळीकडं पसरवलं आहे, त्यामुळे इझिली पराठा लाटायला मदत होते आणि फुटत पण नाही. आता बटाटेचे चंक्स जर मोठे मोठे असले तर पराठा नक्कीच फुटतो आणि बटाट्यांमध्ये ना खूप खूप प्रकार आहेत. काही बटाटे शिजले तर पुन्हा कडक होतात, त्यामुळे पोटॅटो मॅशरने ब बारीक केलं तर ते पटकन आणि चांगलं बारीक होतं. आता इथे पराठा लाटून झाला आहे, मी तव्याला तूप लावले. आता पराठा मी तव्यावरती ठेवते. कमी गॅसवरतीच पराठा चांगला भाजायचा आहे, म्हणजे चांगला भाजतो. तर आता अशा प्रकारे सगळे पराठे मी बनवून घेते. दोन्ही साईडला तूप लावून आता पराठा मीडियम गॅसवरती मी भाजून घेते आणि बाकीचे पराठे पण बनवत आहे. सकाळी सकाळी लहान मुलांना हेल्दीच नाश्ता पाहिजे असतो. मला नवीन नवीन पदार्थ बनवायला आवडतात, पण माझा मुलगा सगळेच पदार्थ खात नाही. ती सगळी चुकी माझीच आहे. मी लहानपणापासून त्याला सवय लावली नाही. त्याला जे आवडत होत आवडत होतं तेच करून द्यायची आणि मी जर सगळे पदार्थ करून दिले असते तर त्याने खायला सुरुवात केलीच असती. पण आता बऱ्यापैकी तो सगळेच पदार्थ खाण्याचा प्रयत्न करत असतो. आता इथे मी केचप बरोबर पराठा सर्व करते. तर लास्टला जो पराठा झाला त्यामध्ये थोडा मसाला कमी होता, त्यामुळे मी आधीचा पराठा त्याला दिला आहे आणि आता त्याच्याबरोबरच मी पण ब्रेकफास्ट करून घेते. तर एक चपातीसुद्धा झाली, कारण पराठ्यासाठी स्टफ थोडं कमी पडलं. ब्रेकफास्ट झाल्यानंतर इथे आले आहे किचन साफ करायला. भांडी घासून घेतलेत, किचन साफ करायचं आहे आता मला.
किचन साफ करून झाला आहे. आता किचनच्या कॉर्नरमध्ये मी बॉटलमध्ये एक मनी प्लांटचा वेल ठेवला आहे. ती बॉटल क्लीन करून घेते आणि वेलीलासुद्धा थोडंसं पाणी वरतून शिंपडते. ही बॉटल क्लीन केली की मी उन्हामध्ये ठेवत असते, पण आता ऊन नाही आहे त्यामुळे मी तशीच ठेवणार आहे. आणि इकडे वरती ना मनी प्लांटला पाने आलेत, पण ती वेगळ्याच प्रकारची आहेत, म्हणजे व्हाईट पण आहेत आणि येल्लो पण आहेत आणि ग्रीन पण आहेत. ही वरती तीन पानं थोडीशी वेगळी आहेत.
घरातलं सगळं काम आवरलंय आणि जेवण बनवायचं बाकी. तर जेवणामध्ये मी सिंपल मूग डाळीची खिचडी बनवणार आहे, कारण माझं तोंड आलंय आणि तिखट काही खा खायची इच्छा होत नाही किंवा खाऊन पण देत नाही, त्यामुळे मग साधी सिंपल मूग डाळीची खिचडी बनवणार आहे. तर उद्या बनवायचा आहे इडली, तर इडली बनवण्यासाठी हे तांदूळ काढून घेतलेत मी. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवते. तशीच उडदाची डाळसुद्धा धुवून भिजत ठेवते. टिफिन शौर्याचा भरलाय, पाण्याची बॉटल भरायची बाकी आणि तो तिकडं त्याची तयारी चालली आहे स्कूलमध्ये जायची. तर पाण्याची भांडी घासून ठेवलेत, रिकामी झाली होती तर. आता घरातलंच आवरायचं आणि मग शौर्याला स्कूलमध्ये घेऊन जायचं. बॅग भरली? भरली ना बॅग? बरं चल, मी पाण्याची बॉटल भरते आणि मग जाऊ आपण.
आता ही एक वाटी सफेद उडीद डाळ मी भिजत ठेवते आणि तांदूळसुद्धा दोन वाट्या मी स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवले आहेत.
ह्या म्हणजे कोणत्या?
वेगळाच लागतो चहा, चहा पावडर.
हे मम्मा, मम्मा, हे हे डॉग, पांढरा डॉग, हे काळा डॉग आणि मी चहावाली डॉग.
चांगलं नाही लागत. हा.
दादा बिस्किट खा चहा बरोबर. चहा नाही छान झाला मला.
मैत्रीण आली घरी, चहा पाणी झाला आहे, मुलांच्या गप्पा रंगल्यात, आता ते खेळायला लागलेत आणि आम्ही गप्पा मारता मारता म्हटलं की जेवण बनवते आणि जेवण करूनच जा. तिनेही ऐकलं, पण जेवणामध्ये आता मी बनवणार आहे मसाले भात आणि मुलांसाठी गोड शिरा बनवणार आहे. चिकन बनवायचं ठरवलं होतं पण नंतर ते कॅन्सल केलं.
काही विचार करण्यापेक्षा बरं नाही ते याचा टाइमपास होतो. पैसे किती असतात आपल्याला कोणाकडून पैसे घ्यायचेत का? कोणाला काय द्यायचंय का?
मला एक, दोन, तीन, नाही, दोन, एक, दोन, तीन.
मैत्रिणीला गावाकडच्या तांदळाचा मसाले भात खूप आवडतो म्हणून मसाले भात केला होता. चिकन बनवायचं ठरवलं होतं पण शौर्यचे पप्पा बाहेर जाणार होते जेवायला आणि मग चिकन खायला एकटी मैत्रीणच होती. आम्ही नॉनव्हेज खात नाही त्यामुळे ती बोलली की नको चिकन. आणि इथे मी ना इडलीचं वाटण सगळं वाटून घेतलं आहे आणि त्यामध्ये दीड चम्मच सोडा टाकला आहे, पण चम्मच पण तुम्ही पाहिला असेल किती लहान आहे आणि तो खास मी सोड्यासाठीच सोड्याच्या डब्यामध्येच ठेवला. आता इथे बेटर मी मस्तपैकी मिक्स करून घेते, सोडा टाकला आहे म्हणून. पातेल्यावर झाकण ठेवलं आहे आता मी आणि शेजारीच्या ग्रीन कलरच्या डब्यामध्ये राहिलेला शिरा आहे. तर पायनॅपल शिरा करायचा होता पण पायनॅपल इसेन्स संपला होता त्यामुळे सिंपल शिरा केला होता. किचन मिक्सर मी सगळं क्लीन करून घेतले आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.